बाजारातून भाजीसाठी gavar आणताना त्या गवारीमध्ये एकदम कोवळी लुसलुशीत ताजी अशी gavar दिसली. मग तिला निवडून बाजूला घेतली. छान अशी धुवून घेतली gavar, निसून घेतलेली आहे, धुवून घेतले आणि या गवारीचा आपण मस्त खरडा करणार आहोत झणझणीत. त्याच्यासाठी मूठभर झणझणीत मिरच्या घेतल्यात, मूठभर लसूण घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये दोन पळी तेल घातले. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण टाकला, त्याच्यानंतर वरून मिरच्या टाकल्या देठासह आणि वरून लगेचच पटकन धुवून घेतलेली कोवळी लुसलुशीत gavar घालून घेतली. gavar लगेचच पलटी करायची नाही, दाबून ठेवायची, कारण ज्या मिरच्या आपण घातलेल्या आहेत देठासह त्या लगेच उड्या मारायला सुरुवात करतात आणि तव्यातून बाहेर पडतात. म्हणून gavar अशीच दाबून ठेवायची कलथ्याने, जेणेकरून ज्या मिरच्या अख्ख्या आपण देठासह घातल्यात त्या तव्यातून बाहेर उड्या मारणार नाहीत आणि छान अशा परतल्या जातील. आता मी जिरं वरून घालते आणि थोडीशी हळद घालते. आता आपण जेव्हा ही gavar mix करू त्यावेळेस ते जिरं छान असं परतलं जातं. जास्त मसाले घालायची गरज नाही. हा झणझणीत असा गवारीचा ठेचाच मस्त लागतो. छान असा मिक्स करून घ्यायचा. इथे आपला गॅस मोठाच आहे, आपण मंद गॅसवरती हा खरडा करत नाही, मोठ्याच गॅसवरती करायचा आणि तोही स्पेशली लोखंडाच्या तव्यामध्ये कढईमध्ये करू शकता. तव्यामध्ये याच्यासाठी करायचा कारण आपण त्याला घसरून घेणार आहे, ते सोपं होईल म्हणून तव्याचाच वापर करायचा. तर मोठ्या गॅसवरती छान असा आपण त्याला परतून घेतोय. या गवारीला चांगलं अलटीपलटी करायचं, मिक्स करायचं. तुम्ही बघू शकताय मस्त अशी जी आपण मिरची टाकलेली आहे हिरवी, ती मस्त परतली गेलेली आहे. लसूण देखील परतला आहे आणि जी gavar घातलेली आहे ती कोवळी लुसलुशीत आहे, तरी देखील सहा ते सात मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवरती परतून घ्यायची छानशी. आणि चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकलं की पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि लगेचच आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा नाही, कमी करायचा आहे गॅस. आणि एक मोठा तांब्या मी घेतला आहे आणि छान असा हा खरडा घसरून घेते. तव्यावरच मस्त गरमागरम ही कोवळी लुसलुशीत gavar, लसूण आणि हिरवी मिरची मस्त घसरून घ्यायची. झणझणीत हा gavaricha techa खूपच अप्रतिम लागतो. नक्कीच एकदा करून पहा. फक्त त्याच्यासाठी gavar एकदम कोवळी असावी, त्याच्यामध्ये दाणे नसावेत. तोंडी लावण म्हणून आणि भाजी नसेल तर भाजी म्हणून देखील हा gavaricha techa भाकरी, चपाती, भातासोबत, डाळ भातासोबत तुम्ही खाऊ शकता. अतिशय चवीला भन्नाट असा gavaricha techa आपला तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला गरमागरम भाकरीसोबत मी आता याला सर्व करणार आहे. धन्यवाद.